आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज भिक्षेसाठी निघालेले आहेत. दुपारची वेळ झालेली आहे. एकटे आहेत, अगदी एकटे आहेत आणि कमरेला वस्त्र गुंडाळलेलं आहे. गौरवर्ण सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांची तेजस्वी असलेली बत्तीस लक्षणांनी युक्त असलेली ती स्वामींची ती मूर्त. आणि सकाळ सकाळची वेळ झालेली आहे आणि त्या राहेरला स्वामी गेलेले आहेत. राहेरला स्वामी गेले, भिक्षेसाठी गेलेले आहेत. आणि वामन पेंदी नावाचा एक ब्राह्मण आहे, त्या ब्राह्मणाच्या घरी स्वामी भिक्षेसाठी जातात आणि भिक्षा असा सवाल करत आहेत. आणि हा आवाज ब्राह्मणाच्या पत्नीने ऐकला आणि ती भिक्षा घेऊन आली. स्वामींना भिक्षान्न वाढलेलं आहे. स्वामी भिक्षा घेऊन निघून गेलेले आहेत. नदीच्या तीरी पायाने खडक स्वच्छ केला, त्या खडकावर ते भिक्षान्न ठेवलेलं आहे आणि प्रभू परमात्मा भोजन करत आहे. स्वामींचा नित्यनेम होता. सकाळ झाली का दहा अकरा वाजेच्या सुमारास प्रभू परमात्मा दररोज त्या वामन पेंदियाच्या घरी भिक्षेसाठी जायचे. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, असे बरेच दिवस निघून गेले आणि तो काळा दिवस उजाडलेला आहे. लक्षात घ्या. जी स्त्री सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांना भिक्षान्न वाढायची ना, ती स्त्री अचानक मरण पावलेली आहे. आणि ब्राह्मण दुःख करू लागला, मोठ्या मोठ्याने आकांत करू लागला. पत्नी सोबत घालवलेल्या प्रत्येक क्षणाची ती आठवण करू लागला आणि ते सगळे दृश्य त्याला समोर दिसत आहे. ज्यावेळेस त्यांचं लग्न झालं त्यावेळेस त्याचे जे वातावरण होतं त्या प्रत्येक क्षणाची तो आठवण करतो आहे. पण आज मात्र तो दिवस वेगळा आहे आणि म्हणून तो दुःख करू लागला. तुझी मला न माझी तुला प्रीत लागली संगतीची. ज्यावेळेस आपला विवाह झाला ना त्यावेळेस एकमेकांची प्रीत आपल्याला लागली आणि अत्यंत आनंदाने आपण त्या संसाराला सुरुवात केली. परंतु आज बघ ना, तो वाईट दिवस उजाडलेला आहे. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली, कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. मोठ्याने दुःख करतो आहे की हे देवा बघणारे, आज अत्यंत बिकट प्रसंग माझ्यावर ओढवलेला आहे. सांगणारे देवा, तू असं माझ्यासोबत का केलं? माझं काय चुकलं होतं रे? आणि आता त्या घरात असलेल्या त्या देव्हाऱ्याच्या समोर जाऊन त्या देव्हाऱ्यात त्या देवांशी तो भांडण करतोय. त्याचं भांडण मोठं गोड आहे. आणि त्या देवाला तो विचारतो, देवा, अगदी तरुण असलेल्या माझ्या पत्नीला तू माझ्यापासून हिरावून घेतलंस, तुझं आणि माझं काही वैर आहे काय? तुझा माझा देवा कारे वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार,
तुझा माझा देवा कारे बैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार.
दुःखाचे डोंगर, दुःखाचे डोंगर दाखवीसी, दाखवीसी,
तुझा माझा देवा कारे वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार.
ज्यावेळेस आमचं ते लग्न झालं ना, अगदी त्या दिवसापासून ते आजच्या प्रत्येक क्षणापर्यंत आम्ही एकमेकाला सुखी ठेवण्याची ती वचनं दिली होती. आणि आज मात्र या काळाने आमच्यावर घाला घातलेला आहे आणि तो इतक्या सहजासहजी घातलेला नाही, एखाद्या कसायाने गाईला ओढून न्यावं ना, अगदी अशा पद्धतीने तो घाला माझ्यावर घातलेला आहे. सांगणारे देवा, का तू असं केलंयस माझ्यासोबत?
बळे बांधुनिया देसी काळा हाती,
बळे बांधुनिया देसी काळा हाती,
बळे बांधुनिया देसी काळा हाती,
बळे बांधुनिया देसी काळा हाती.
ऐसे काय चित्ती, ऐसे काय चित्ती आले तुझे, आले तुझे.
तुझा माझा देवा काय वैराकार, तुझा माझा देवा काय वैराकार.
हे जीवन जगत असताना आम्हाला जर कुणाकडनं जर आशा असेल ना परमेश्वरा, तर ती फक्त तुझ्याकडनं आहे. आणि म्हणून आम्ही देवा तुझी केली होती आशा,
आम्ही देवा तुझी केली होती आशा,
आम्ही देवा तुझी केली होती आशा,
आम्ही देवा तुझी केली होती आशा. बरबरी
केशा,
बरबरी
केशा, कळो आले, कळो आले.
तुझा माझा
देवा
काय वैराकार, तुझा माझा देवा काय वैराकार.
सूर्य बऱ्यापैकी वर आलेला आहे आणि ती गुर गुर निघालेली आहेत. बघा, ती चरण्यासाठी निघालेली आहे. सकाळ सकाळची वेळ झालेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज दररोजच्या नियमाप्रमाणे भिक्षा मागण्यासाठी निघालेली आहे. ब्राह्मण मात्र दुःख करतोय, आकांत करतोय, दोन्ही गुडघ्यांमध्ये तोंड खुपसून रडतोय की हे देवा, माझ्यावर असं का केलंस रे बाबा तो. आणि आता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू जसे त्या ब्राह्मणाच्या घरासमोर येतात ना, आणि स्वामींचा तो आवाज या ब्राह्मणाच्या कानावर पडतो. हा ब्राह्मण बाहेर आलेला आहे आणि स्वामींच्या समोर हात जोडलेला आहे तो, आणि स्वामींना सांगतो की महाराज, महाराज ही पत्नी दररोज तुम्हाला भिक्षा वाढायची ना, माझी ती पत्नी आज मरण पावलेली आहे हो, आज तुम्हाला भिक्षा नाही भेटणार हो महाराज, नाही भेटणार. माझ्या जीवनात अत्यंत विपरीत प्रसंग घडलेला आहे, बघा ना हो. आणि प्रभू परमात्म्याकडे तो विनंती करतो आहे. नामा म्हणे देवा करा माझी कीव,
नामा म्हणे देवा करा माझे कीव,
नामा म्हणे देवा करा माझी कीव,
नामा म्हणे देवा करा माझी कीव,
नाही तरी जीव, नाही तरी जीव घ्यावा माझा,
घ्यावा माझा,
तुझा माझा देवा कारे
वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार, दुःखाचे डोंगर, दुःखाचे डोंगर दाखवी दाखवीसी तुझा माझा देवा कारे वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार, कारे वैराकार.
आणि आता सर्वत्र श्री चक्रधर महाराज त्या ब्राह्मणाकडे पाहताय, त्या वामन पेंदियाकडे पाहतात आणि स्वामींना त्याची दया आलेली आहे. आणि स्वामी म्हणतात की बाई, आम्ही भिक्षेला आलेलो आहोत, आम्हाला भिक्षा नाही वाढणार. आणि बस हा शब्द जसा तिच्या कानावर पडला ना, मृत असलेली वामन पेंदियाची ती पत्नी जिवंत झालेली आहे. बघा, जिवंत झालेली आहे. ही श्रद्धेतली ताकद आहे, लक्षात घ्या, ही श्रद्धेतली ताकद आहे. श्रद्धा ज्यावेळेस पूर्णत्वाला जाते ना, त्यावेळेस अशा प्रकारचं कार्य घडत असतं. आणि आता ती वामन पेंदियाची ती पत्नी उठली, हात धुतले आहेत आणि सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांना ते भिक्षान्न आणलेलं आहे आणि प्रभू परमात्म्याला ते भिक्षान्न वाढलेलं आहे. आणि वामन पेंदियाला मोठा आश्चर्याचा धक्का बसला आणि तो प्रभू परमात्म्याचे, त्या श्री चक्रधर महाराजांचे तो आभार मानतो आहे. नामा म्हणे देवा करा माझी कीव,
नामा म्हणे देवा करा माझे कीव,
नाही तरी जीव, नाही तरी जीव घ्यावा माझा, घ्यावा माझा,
तुझा माझा देवा कारे वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार. दुःखाचे डोंगर, दुःखाचे डोंगर दाखवीसी, दाखवीसी तुझा माझा देवा कारे वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार, कारे वैराकार, कारे वैराकार.